साखर 1 पाव, गाजर अर्धा किलो, 2 चमचे तूप, 5 विलायच्या.
नमस्कार मित्रांनो, हाय हॅलो, कशा सर्व? मजेत असाल. सर्वांना एकदा गुड मॉर्निंग. सकाळ. आजचा आहे मंगळवार आणि आज विशेष प्रोग्राम आहे. तर तुम्हाला काल सांगितलंच की कालचा सोमवार होता आणि कर होती काल. पण आमच्या घरी आज मंगळवार असल्यामुळे तुम्हाला वाटत असेल की आज नॉनव्हेज वगैरे होईल, पण आमच्या इथं नॉनव्हेज वगैरे काही करत नाही. कारण आम्ही सगळं जे आमची आहे, तुम्ही पाहिलं असेल, विठ्ठल रुक्माईला रोज पूजा जाते. आई आज पण पूजा घेऊन गेली आणि त्याच्यामुळे घरी काही वगैरे असं बनत नाही. बघा आता चेहऱ्यावरती कलर पण दिसत असेल माझ्या, कारण काल कलर खूप खेळलो आम्ही, त्याच्यामुळे चेहऱ्यावरचा जो कलर आहे तो पूर्ण काही निघालेला नाही आहे. तरी आजचा असं तयारी चालू आहे. तर आज काय करणार आहे विशेष, तर त्यासाठी थोडंसं आई म्हणत होती की आपण आज काहीतरी करू थोडंसं नॉनव्हेजच काय बा, तर दुसरं पण आहे खायला. तर आज बघूया काय करताय आई. तर नमस्कार करा एक वेळेस सर्वांना.
नमस्कार.
तर आईचा नमस्कार घेतलेला आपण. आणि हे काय चालू आहे आज, काय घ्यायचं आहे?
आज घ्यायचा गाजराचा हलवा.
अरे बा, आपण तर गांजाचा हलवा दाखवलेला वाटतं एकदा व्हिडिओमध्ये.
हां, पण आता करायचा खासाठी.
ठीक आहे, थोडंसं चला. तुम्ही मनीषा त्याच्या भेटीला गेले नाही?
नाही ना, जा लागते.
हो ना, त्याला फोन लावल्यावर सांगितलं की बा तब्येत खराब आहे मनीषा ताईची, सलाईन चालू आहे.
3 सलाईन लागले आजच्या.
हां.
जा लागून भेटेल.
मग आजीला भेट नाही एवढ्यात नाही.
आता आजी येतो म्हणे, पण ते परीले वागावं लागते ना.
हां.
परीच्या मागं मागं राहा लागते, म्हणून म्हणलं नको येऊ.
कारण आजी त्या दिवशी म्हणत होती येतो.
हो.
आणि पुन्हाच कॅन्सल झालं आजीचं. तर असं चालू आहे सर्व काही तयारी. आणि बघितलं असेल तुम्ही की आम्ही मग पाहुणे पण आले होते आपल्या घरी, ते सांगितलेलं आहे का गेले वापस तर. आणि रामभैयाचं पण डबल नियोजन होतं की बा थांबा म्हणून, पण तो काही थांबला नाही जास्त आणि चालले गेले दोघं, मामा आणि राम आला होता आपल्या घरी. ओमला बोलावलं होतं आपण, पण ओमचं काही येणं झालं नाही, मामी पण आली नाही, कारण तुम्ही पाहिलं असेल ते कोमलताईची सध्या तब्येत खराब होती, त्याच्यामुळे ते काही आले नव्हती. आणि असं चालू आहे. घ्या मग आता बनवून दाखवा सर्वाला. तर अशा प्रकारे सर्वच घेणार आहे, करणार आहे आज गांजाचा हलवा.
पहिले.
तर कढई ठेवलेलं आहे पहिलं आणि त्याच्यानंतर आता त्यात टाकायचं थोडंसं तूप, म्हणजे हिशोबसे जेवढं लागेल तेवढं. सांगा रेसिपी सर्वाला कसं बनतात तर.
तूप टाकलं 2 चमचे. विलायचीचा भुरका घेतला थोडा.
परत साखर, गाजर. साखर किती घेतली?
साखर 1 पाव, गाजर अर्धा किलो, 2 चमचे तूप, 5 विलायच्या.
तर असा आज काही विषय नव्हता दाखवायसाठी, म्हणून म्हटलं बा चला जाऊ द्या, काहीतरी करायचं म्हणून करायचं. तर आजचा जर प्रोग्राम जर दुसरा काही झाला तर ते पण दाखवणार तुम्हाला, नाहीतर मग आज व्हिडिओ याच्यावरतीच राहणार आहे आपला. आणि आम्हाला खूप थोडंसं काम आहे, मार्केटला जायचं आहे, बँकेचं वगैरे काम करायचं आहे, त्याच्यामुळे आजचा दिवस आमचा तिकडेच जाऊ शकतो कारंजामध्ये. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा, काय असते आमच्या व्हिडिओमध्ये, तर त्यामुळे आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये सुधारणा करू. आणि तुम्हाला जे जे आवडेल तर असे व्हिडिओ तुम्ही सांगत जा आम्हाला, म्हणजे त्याच्यावर आम्ही व्हिडिओ तयार करू. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक विशेष सांगायचं आहे किंवा तुम्हाला जर माझ्या भावाचे लग्न झालं होतं, म्हणजे थोडंसं शॉर्टकटमध्ये झालं होतं, तर त्याचे व्हिडिओ काढलेले आहे मी. तर तुम्हाला पाहायचे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी थोडे थोडे तुम्हाला शॉर्ट दाखवू शकेल ते. तुम्ही तर नक्की कमेंट करा आणि सांगा तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असेल तर, कारण मी बनवलेले आहे ते, पण ॲक्च्युली म्हटलं सोडावं की नाही, सोडावं की नाही, त्याच्यामुळे ते काही सोडलेले नव्हते मी. तुम्हाला जर पाहायचे असेल तर तुम्ही सांगू शकता, इच्छा असेल तुमची तर. तर बघा, अशा प्रकारे चालू आहे सर्व. आणि बरेच जण म्हणत होते आमच्या इथं व्हिडिओ सोडू नको, व्हिडिओ सोडू नको, म्हणजे लग्नातील. तर मी थोडंसं पाहिलं होतं, म्हणजे ट्राय केलं होतं, पण आता नंतर म्हणते की काही प्रॉब्लेम नाही, सोडले तर चालते. पण मी ते व्हिडिओ सोडणार आहे, तुम्ही ते व्हिडिओ नक्की पाहा आणि सांगसाल कसे व्हिडिओ आहेत तर. कारण दादाला जवळपास 1 वर्ष होत आलेलं आहे लग्नाला आणि 2 नंबरचा भाऊ आहे. तर तुम्हाला दाखवेलच ते व्हिडिओमध्ये कोणता भाऊ आहे, समजा कशा कोणत्या किती नंबरचा आहे आणि कसं त्याचं लग्न झालं तर. तर ते व्हिडिओ नक्की तुम्ही बघसाल एक वेळेस. त्यामध्ये आई गी सर्व जे आहेत आपले बरेचसे पाहुणे आले पण नव्हते, कारण ते लग्न शॉर्टकट झालं होतं, काहीतरी आमचा प्रॉब्लेम आला होता थोडंसं, त्याच्यामुळे ते लग्न आम्ही शॉर्टकटमध्येच केलं होतं. तर तुमच्यासाठी ते व्हिडिओ घेऊन येणार आहे खास म्हणजे विशेष. आणि त्याच्यावर वगैरे आपण सॉन्ग वगैरे जर ॲड करता आले तर ते पण ॲड करू आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तुम्ही नक्की बघा आणि त्याच्यानंतर आपले व्हिडिओ चालूच राहणार आहे.
आता बरेचसे प्रोग्राम येणार आहे समोर, त्याच्यामध्ये पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आम्ही कसे प्रोग्राम सेलिब्रेट करणार आहेत तर. आणि रामभैयानं सांगितलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये आईच्या हातची रेसिपी पुरणपोळी, ते पुरणपोळीचा व्हिडिओ पण मी काल टाकलेला आहे होळीच्या दिवशीला. ते व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा, कशा प्रकारची पुरणपोळी केलेली आहे आईच्या हातची. तर गांधा झाला होता आलेला आहे. आणि आपली इथं आजी येणार होती म्हणत होते, येणार नाही का?
येईन ना, येईन.
बघूया आता कधी येतं.
तिला बरं वाटत नाही ना.
आजी तब्येत हां.
पुन्हा परीच्यानं नाही आली ते. परीच्या मागं मागं राहावं लागते तिले.
हम्म.
म्हणून. त्या कोमलची अडचण आहे.
कारण बस जमत हां, आईला सत्य इकडे आजी येणार आहे, आजी येणार आहे.
कोमलची अडचण आहे ना.
हो.
म्हणून. झाला आहे.
हां, त्याची पण तुम्ही गुड न्यूज ऐकलेलीच असेल.
हो.
कशा प्रकारचे आहे त्याचं. तर चला, होत आलेला आपला कांद्याचा हलवा. झाला?
देऊ प्लेट.
संपला का?
हा.
बरं बरं, द्या थोडंसं, बघूया आपण कसं झालं तर. आईच्या हातचं काही पण तिला चांगलंच लागतं म्हणतात. हो, गरम असेल, बघूया आपण, थोडंसं थंड होते किंचित. आणि हा एकदम गरम खाता नाही येत, कारण जसं खाल्लं तर आपण ते जाबाळा जाऊन चिटकते.
पाक आहे साखरेचा.
हां, पाक असल्यामुळे तो चिटकून जाईल. जमला मित्रांनो, चांगला आला, मस्त आला, छान झाला. मस्त, एक नंबर स्वाद आला. चालेल, तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.